आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
वनोली येथे आमदार दिलीप बोरसे यांच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. बागलाण तालुक्यातील वनोली येथे आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी हिंद दी चादर निमित्त विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचे उत्साहपूर्ण आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायत वनोलीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे माननीय आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते गावातील रस्त्याच्या कामाचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. या रस्त्यामुळे गावातील दळणवळण व्यवस्था अधिक सक्षम होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे आमदार बोरसे यांनी यावेळी सांगितले. ग्रामीण भागाच्या विकासासाठी पायाभूत सुविधा मजबूत करणे आवश्यक असून शासनाच्या माध्यमातून वनोलीच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न सुरू राहतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हिंद दी चादर दिनाचे ऐतिहासिक व सामाजिक महत्त्व विशद करत समाजात ऐक्य, बंधुभाव आणि सेवाभाव जपण्याचे आवाहन केले. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक संदेश देणारे उपक्रम, ग्राम विकासाशी संबंधित चर्चांमुळे कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांचे विशेष कौतुक करण्यात आले. वनोली ग्रामस्थांनी एकोप्याने विकासाची वाटचाल करण्याचा निर्धार व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता केली. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी सहसंपादक श्लोक भामरे.